नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर बघा, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे, मोठी खुशखबर आहे. तर सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, तर लाडक्या बहिणींसाठी सहाव्या हप्त्याची जी रक्कम आहे ती 1500 रुपये मिळणार आहे का का 2100 रुपये मिळणार आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं बघा आता तुम्ही, तर लाडकी बहीण योजनेचे जे 18 ते 65 वयोगटातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे हा लाडकी बहीण योजनेचा उद्देश आहे. या योजनेच्या माध्यमातून महिलांना बघा, चौथा जो हप्ता आहे डिसेंबरला, 4 डिसेंबरला लाडकी बहीण योजनेचे सर्व पैसे तुम्हाला खात्यामध्ये मिळणार आहेत. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पुढे बघा, लाडकी बहीण योजनेचे राज्यातील महिलांसाठी दिलासा देणारे अपडेट्स समोर आले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सरकारने सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत राज्यातील लाखो महिलांना सहाव्या हप्त्याचे पैसे डिसेंबर महिन्यातच मिळणार असल्याची चर्चा आहे. बघा, या महिन्यामध्ये तुम्हाला पैसे मिळणार आहेत. तर महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे आणि या योजनेने राज्यातील विधानसभा निवडणुकीत महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. तर बघू शकता, लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्व पात्र बहिणींना हे पैसे. तर राज्याची विधानसभा निवडणूक 2024मध्ये लाडकी बहीण योजनेनं महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. ही योजना निवडणुकीचा प्रमुख मुद्दा बनली आहे. या योजनेच्या माध्यमातून सरकारने महिलांना आर्थिक लाभ दिला आहे. तसेच राज्यातील लाखो महिलांना या योजनेचा लाभ मिळत आहे. महिलांनी मोठ्या प्रमाणात महायुतीला समर्थन दर्शवल्यानं सांगितले जात आहे. बघा, तर मोठ्या प्रमाणात महायुतीला महिलांनी प्रतिसाद दिलेला आहे, मतदानामध्ये त्यांना चांगला जोर लावलेला आहे, त्यामुळे त्यांना जास्तीत जास्त या मतदानामध्ये फायदा झालेला आहे. आणि तुम्ही बघू शकता पुढे की तर याच्या माध्यमातून जुलै आणि सप्टेंबरचा जो हप्ता आहे तो आधी लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात आलेला आहे. बघा, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरची कोटी जे आहेत ते पैसे जे आहेत ते 34 लाख महिलांना मिळालेले आहेत. 2 कोटी 34 लाख महिलांना हे पैसे मिळालेले आहेत. सरकारने डिसेंबरच्या हप्त्यांची रक्कम महिलांच्या खात्यात जमा केली आहे, तर महिलांना मोठा दिलासा मिळेल. बघा, तर आता तुम्हाला जी डिसेंबरची रक्कम आहे ती लवकरच जमा होणार आहे, त्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारे टेन्शन घेऊ नका किंवा काळजी करू नका की आम्हाला. तसेच बघू शकता, येत्या 5 डिसेंबरला महायुतीचा शपथविधी पार पडत आहे. तर शपथविधीनंतर खाते वाटपही होणार आहे. बघा, खाते वाटपही पार पडणार आहे. त्यानंतर महाराष्ट्रात सत्ता स्थापन झाल्यानंतर सरकार योजनांबाबत निर्णय घेण्याची शक्यता आहे. बघा, त्यामुळे ह्या योजनांबाबत मोठे निर्णय होतील. लाडक्या बहिणींना कशा प्रकारे पैसे द्यायचे, किती द्यायचे आणि ही योजना कायम चालू आहे का किंवा याच्यावर अजून काय निर्णय होतील, नवीन निर्णय, तर संपूर्ण माहिती आपण पूर्ण बघूया. तर दरम्यान या योजनेअंतर्गत आतापर्यंत 2 कोटी 34 लाख महिलांनी लाभ घेतला असून जर सरकारने अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू ठेवली तर हा आकडा वाढण्याची शक्यता आहे. बघा, तुम्हाला आतापर्यंत अजून ही प्रक्रिया जर सरकारने नवीन सरकार जी स्थापन होणार आहे तर त्यांनी ही लाडकी बहीण योजना जर कायम चालू ठेवली तर हा आकडा तुमचा जास्तीत जास्त 3 कोटीच्या वरती पोहोचू शकतो. ठीक आहे, त्यामुळे लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता की लाडकी बहीण योजना जी आहे ती महाराष्ट्रामध्ये कशा प्रकारे फेमस झालेली आहे आणि कशा पद्धतीने महिलांना त्याचे पैशांचा लाभ मिळालेला आहे. तसेच पुढे बघू शकता, लाडकी बहीण योजनेमुळे सर्व बहिणींना आता 2100 रुपये खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे कोणीही काळजी करू नका, चिंता करू नका की आम्हाला पैसे आलेले आहेत आणि आम्हाला मैत्रिणीला आले ना, आम्हाला का आले नाही, असं का झालं, तसं का झालं. आणि तुम्हाला अगोदरच सांगितलं होते मागच्या वेळी, ज्यांना 1 रुपया पण आले त्यांना 9600 रुपये डायरेक्ट खात्यामध्ये हे जमा होणार आहेत. आणि तर सरकारचा आता निश्चित धोरण कसं आहे की अगोदर 1500 द्यायचे की 2100 द्यायचे. तर बघा, जे शिंदे साहेब आहेत, शिंदे साहेबांनी सांगितलेलं होतं की आमचं सरकार स्थापन झाल्यानंतर आम्ही तुम्हाला ही योजना कायम चालू ठेवणार आहोत आणि तुम्हाला 2100 रुपये हप्ता करणार आहोत. बघा, 2100 म्हणजे महायुतीचं सरकार आल्यानंतर मुख्यमंत्री कोणीही झाला तर तुम्हाला 2100 रुपये हप्ता मिळणार आहेत. परंतु शिंदे साहेबांनी जेवढी लाडकी बहीण योजनेसाठी मेहनत घेतलेली आहे, जेवढे त्यांनी सभा घेतलेल्या आहेत, जेवढा त्यांनी रेस पण केलेला नाही थोड्याही, म्हणजे सर्व ज्या सभा म्हणजे त्यांनी 2.5 वर्षामध्ये जेवढे कामं केलेले आहेत, तर सर्व बहिणींचं म्हणायचं आहे की शिंदे साहेबच मुख्यमंत्री झाले पाहिजेत. तर आता बघूया शासन काय, कोणते सरकार स्थापन होतं काय नाही. परंतु बघा, आता 3 चेहरे समोर यायला सुरुवात झालेली आहे की मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, 2 उपमुख्यमंत्री, 1 मुख्यमंत्री अशी सुरुवात होणार आहे. त्यामुळे आपल्याला उद्या समजेलच 5 डिसेंबरला शपथविधीनंतर की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री. तर अशा पद्धतीने बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. लाडकी बहीण योजना जी आहे ती महाराष्ट्रामध्ये नंबर 1वर चालणारी योजना आहे आणि त्यामुळे महिलांचे जे खाते आहे, महिलांनी KYC वगैरे जे आहे, eKYC आहे, तर अशा प्रकारे नवनवीन ज्या मोठ्या योजना राबवल्या जात आहेत महिलांसाठी. तर बघू शकता, लाडकी बहीण योजनेमुळे महाराष्ट्र सरकारने या खूप मोठ्या योजना लागू केलेल्या आहेत बघा. त्यामुळे बघा, लाडकी बहीण योजना ही सर्वात जास्त चालणारी फेमस योजना आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त बहिणींनी या योजनेचा लाभ घ्यावा. त्यामुळे अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेचे पैसे तुम्हाला खात्यामध्ये सुद्धा जमा होणार आहेत किंवा तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. लाडकी बहीण योजनेसाठी तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. सरकारकडून जे बी काही नवीन निर्णय होता, नवीन ज्या घडामोडी येतात सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. शंका असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.